नमस्कार मित्रांनो, PT Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना मिळणार घरगुती भांड्यांचा संच. तर मित्रांनो, निवडणुकीच्या अगोदर बऱ्याच महिलांमध्ये चर्चा चालू होती की भांड्याचा संच मिळणार, अर्ज भरा, अशा भरपूर काही चर्चा निवडणुकीच्या अगोदर चालू होत्या. त्यामध्ये बऱ्याच महिलांनी अर्ज देखील भरले होते आणि काही महिलांना भांड्याचा जो काही संच होता तो सुद्धा मिळालेला होता. पण त्यामध्ये काही महिलांना भांडे मिळाले तर काही महिलांना मिळाले नाही. त्याचं कारण असं होतं की ज्या निवडणुका लागल्या होत्या, आचारसंहिता लागल्या होत्या, त्यामुळे ही जी योजना होती ती सध्या त्यावेळेस स्थगित झाली होती. तर आता बघा, तर आता ज्या महिलांना भांड्याचा संच मिळाला नाही त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. तर नेमकं कोणत्या महिलांना हे भांड्याचा संच मिळणार आहे व कोणत्या महिलांना मिळणार नाही, त्यासाठी अर्ज कुठे करावा आणि त्या भांड्याची वाटप कधी होणार याबाबतची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं अत्यंत आवश्यक आहे. तर मग जास्त वेळ वाया न घालवता करू या व्हिडिओला सुरुवात. तर सर्वात अगोदर पाहूया लाडक्या बहिणींना कोणकोणते भांडे मिळणार आहे. तर या भांड्याच्या संचयामध्ये 30 प्रकारचे वेगवेगळे प्रकारचे 30 भांडे असणार आहे, गृह उपयोगी भांडे असणार आहे. तर या संपूर्ण भांड्याची किंमत 20 ते 25 हजार एवढी असणार आहे. पण लाडक्या बहिणींना हे भांडे, तर लाडक्या बहिणींना ह्या भांड्याचा संच बिलकुल फ्रीमध्ये मिळणार आहे. तर या योजनेमध्ये कोणत्या महिला बसणार आणि कोणत्या महिला अपात्र असणार हे सुद्धा आपण आता लगेचच पुढे बघू. तर जी महिला अर्ज करणार आहे ती अर्जदार महिला बांधकाम क्षेत्रात काम करणारी असायला पाहिजे. त्याबरोबर अर्जदारचे नाव बांधकाम मंडळात नोंदणीकृत असायला पाहिजे. त्याचबरोबर अर्जदाराच्या नावावर चालू नोंदणीपत्र असणे आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदाराचे कमीत कमी 30 दिवस काम केल्याचा पुरावा असायला हवा. तर एवढी कागदपत्रे तुमच्याकडे असेल तर तुम्हाला भांड्याचा संच या ठिकाणी मिळणार आहे. तर अर्ज करण्यासाठी आपल्याकडे आधार कार्ड, रेशन कार्ड, बांधकाम कामगार प्रमाणपत्र, बँकेचं पासबुक, 2 फोटो इतके कागदपत्रे घेऊन आपण आपल्या तालुक्याच्या तालुका कामगार सुविधा केंद्रावरती जाऊन नोंदणी करू शकता किंवा ऑनलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करू शकता. त्याची लिंक आपण या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर ही होती आपली आजची मोफत भांडी संचय योजनेच्या विषयीची माहिती. तर आतापर्यंत आपल्याला भांडी मिळाली की नाही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची बेल आयकॉन प्रेस करून घ्या. आपण या चॅनलवरती नेहमी सरकारी योजना व शेतीविषयक योजनेची माहिती नेहमी देत असतो. तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.